Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कोल्हेवाडी येथे रक्षाबंधनाचे औचित्य साधून भव्य रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन भाजप ओबीसी भा मोर्चा प्रदेश सचिव दत्ताभाऊ कोल्हे यांनी केले होते. या उपक्रमात खडकवासला व कोल्हेवाडी परिसरातील हजारो महिला मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्या. महिलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेस राखी बांधून आपले प्रेम व्यक्त केले, तसेच दत्ताभाऊ कोल्हे यांना राखी बांधून आत्मीयता आणि विश्वासाचा संदेश दिला. महिलांसाठी विविध शासकीय योजना, शिबिरे आणि उपक्रमाद्वारे स्वावलंबन घडवण्यास आपण नेहमीच प्राधान्य दिले असल्याचे दत्ताभाऊंनी सांगितले. त्यांनी सर्व लाडक्या बहिणींचे आभार मानत आगामी काळातही जनसेवेसाठी तत्पर राहण्याचा निर्धार व्यक्त केला. खडकवासला भाजप अध्यक्ष सचिन मोरे यांनी दत्ताभाऊ कोल्हे यांच्या या उपक्रमाचे स्वागत केले. यावेळी मंडला अध्यक्ष रुपेश घुले पाटील, शासन नियुक्ती समिती सदस्य सचिन दांगट, जिल्हा उपाध्यक्ष अनिल मते, भाजप युवा मोर्चा निखिल धावडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी अंकित कोल्हे व अजय कोल्हे मित्रपरिवार व साव संत सावतामाळी तरुण मंडळ कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. रक्षाबंधन कार्यक्रमाचे हे सलग चौथे वर्ष असून दत्ताभाऊ कोल्हे व धनश्रीताई कोल्हे या दाम्पत्याने राबवलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र स्वागत झाले. उपस्थित महिलांना माहेरची साडी भेट म्हणून देण्यात आली, तसेच अल्पोपहाराचीही सोय करण्यात आली. एकंदरीत महिलांच्या हजारोंच्या सहभागामुळे कोल्हेवाडीत रक्षाबंधनाचा उत्साह द्विगुणित झाला.
आमचे सहकारी व महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चाचे सचिव दत्ताभाऊ कोल्हे यांच्या माध्यमातून आज सिंहगड रोड भागामध्ये, खडकवासला कोल्हेवाडी भागामध्ये एक मोठ्या प्रमाणात सामूहिक रक्षाबंधन साजरं करण्यात येते. हजारो महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. खरं तर आमच्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे देवाभाऊंना एक राखी देवाभाऊंसाठी असा एक संदेश पक्षाने या ठिकाणी तयार केला होता. त्यानुसारून आज दत्ताभाऊंनी या ठिकाणी मोठा उपक्रम राबवलेला आहे आणि महिला ज्या मोठ्या प्रमाणात आले त्यांनी देखील आपल्या दत्त देवाभाऊंसाठी या ठिकाणी पत्र दिलेले प्रमाणामध्ये एक धन्यवादाचं की लाडकी बहीण योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल किंवा अशा भरपूर योजना आहेत की त्या अनुषंगाने त्यांनी किंवा रेशनिंग कोरोना काळामध्ये जे काही ते मोफत धान्य देण्यात आलं त्या संदर्भातल्या काही त्यांनी संदेश दिलेले आहेत. असे सगळे संदेश पोहोचवण्याचं काम दत्ताभाऊंच्या मार्फत या ठिकाणी शिवणे, उत्तमनगर, कोंढवे, कोपरे, खडकवासला, खिरकवाडी, नांदेड, नांदुशी या सर्व भागातील महिलांच्या वतीने त्या ठिकाणी त्यांनी राबवले. मी त्यांचं या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो व या ठिकाणी तीन ते चार हजार महिलांचा या ठिकाणी सकाळपासून आपण सर्वजण पाहतोय की मोठ्या प्रमाणात तीन चार हजार महिलांनी आमच्या सहभागी घेतलेला आहे. त्यांना पुढील कार्यासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आगामी काळामध्ये कशा प्रकारे पाठीशी राहणार आहे?
आगामी काळामध्ये महानगरपालिका निवडणूक आहे.
महापालिकेच्या निवडणुकीला अजून जवळपास सहा सात महिने आहेत, अजून प्रभाग रचना झालेली नाही आहे. प्रभाग रचना निश्चित झाल्यानंतर त्यावरती चर्चा करण्यात येईल. आता त्याच्यावरती चर्चा करण्यात काही अर्थ नाही आहे आणि चांगल्या कार्यकर्त्याच्या पक्ष संघटना कायम नेहमी मागे राहते.
नमस्कार. आज या ठिकाणी जो देवाभाऊंनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर घ्यायला सांगितला होता, त्यानुसार आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा इथं रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सर्वात प्रथम आम्ही देवाभाऊंना राखी बांधतो आहे आणि बऱ्याच बहिणींनी अशी आम्हाला विनंती केली, त्याबरोबर तुम्ही पण राखी बांधून घ्या, त्यामुळे आम्ही इथं राखी बांधून घेत आहे. आज या ठिकाणी देवाभाऊंना राखी बांधताना सर्व बहिणींना खूप आनंद होत आहे, कारण त्यांनी जो लाडक्या बहिणींसाठी दीड हजार रुपयाचे मानधन चालू केलेले आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या कुटुंबियांना त्याचा खूप मोठा लाभ होत आहे आणि त्यामुळं सर्व लाडक्या बहिणी इथं देवाभाऊंना राखी बांधण्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद.
महिलांकडून भाऊ बऱ्यापैकी ते तुमच्या अं, कामाचं कौतुक केलं जाते. आम्ही आता बघितलं, प्रत्येकाची इच्छा भाऊनी काहीतरी भाऊंना काहीतरी आशीर्वाद मिळावा.
खरं सांगायचं म्हणजे आम्ही या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणींसाठी जे दालन चालू केलं होतं त्यामध्ये जवळजवळ दोन हजार महिलांनी त्या योजनेचा लाभ घेऊन त्या दोन हजार महिलांना आता दीड हजार रुपयाचा लाभ चालू आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी तर उत्सुकतेने आलेल्या आहेत व सर्वांनी सर्वात पहिल्यांदा देवाभाऊंना राखी बांधलेली आहे व आमच्या माध्यमातून हे साध्य झाल्यामुळे आम्हाला राखी बांधलेली आहे.
त्यांच्या मनातील इच्छा नगरपालिका आहे, त्यावेळेस काही भाऊंनी काहीतरी होऊ त्यांची पण इच्छा होती.
नाही, आता भारतीय जनता पक्षातर्फे जे काही आम्हाला सांगितलं जाईल, जे वरिष्ठांकडून आम्हाला आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही काम करू.
नमस्कार, धनश्री दत्तात्रय कोल्हे. आज आपण इथं देवाभाऊ यांच्या अंतर्गत लाडकी बहीण योजना हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला येथे आज खूप छान प्रतिसाद भेटत आहे. आपल्या लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी आपल्या महिलांचे खूप प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्यांना त्यांचा खूप फायदा झालेला आहे. असेच आपले मुख्यमंत्री देवाभाऊ खूप छान आहेत, त्यांना असेच परत परत मुख्यमंत्री होवोत. धन्यवाद.
खडकवासला महिलांसाठी काय करताय भविष्यामध्ये?
हा, आमचे भाऊ खूप प्लॅनिंग आहेत.
कारण महिलांकडून खूप अं, कौतुक होतंय आम्ही
हा. हो, कौतुक होत आहे. आपले आहेत आरोग्य शिबिर होतात, तिथं रक्तदान शिबिर होतात, महिलांचे चेकअप होतात, आरोग्याविषयक भरपूर कॅम्प वगैरे घेतो आम्ही. आधार कार्ड कॅम्प असतात, आपले मेमोग्राफीचे कॅम्प असतात, आरोग्यविषयक भरपूर कॅम्प घेतो आम्ही.
भविष्यातही असेच कार्यरत राहणार.
हो.
माझं नाव अश्विनी पालवे. अ, सर्वप्रथम दत्ताभाऊ आणि आपले देवाभाऊ यांचे खूप खूप आभार की आपल्या खडकवासला आणि कोल्हेवाडी या भागातील महिलांसाठी खूप छान छान उपक्रम ते कायम राबवत असतात. अनेक प्रकारचे शिबिर वगैरे असतात, रक्तदान शिबिर असतं, नेत्रदान शिबिर असतं. खूप छान काम करत आहे दत्ताभाऊ आणि खूप छान काम करत आहेत आपले देवाभाऊ. खरंच लाडकी बहीण योजना असो अ, किंवा आता रक्षाबंधनच्या दिवशी त्यांनी पी जी आणि के जी या अ, मुलींसाठी फ्रीमध्ये द- देवाजींनी आपल्याला हे केलंय की अ, फ्रीमध्ये अ, शिक्षण देणार आहेत, असं एक अनाउन्समेंट झालेली आहे. खूप छान आहे त्यांचा तो विचार, ही संकल्पनाही खूप छान आहे.
महानगरपालिका निवडणूक आहे चार महिन्यामध्ये, कशा प्रकारे तुम्ही हे करणार आहे, त्यांना प्रत्यक्ष स- सहकार्य करणार आहे सर्व?
येस. आम्ही तर आमच्या भागातल्या सर्व महिलांना खूप छान अ, स म्हणजे सगळ्याच कामात येस, सगळ्याच कामात स- मदत करणार आहेत आणि दत्ताभाऊ सगळ्यांच्या पाठीशी आहेत, त्यामुळं उत्कृष्टरित्या हे काम पार पडेल अशी इच्छा आहे.
आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांचं हे अभियान आमचा देवाभाऊ प्रगती गोष्टीसाठी आमच्यासाठी हे आम्ही पूर्णपणे कार्य पार पाडणार आहोत. धन्यवाद.
अ, दत्ताभाऊ कोल्हे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते माझे बालमित्र आहेत. अगदी आम्ही पहिलीपासून ते साधारण दहावीपर्यंत आम्ही एकत्र काढलेले आणि आज दत्ताभाऊ ह्या पदावर आलेले आहे. तर आमच्या सर्व म्हणजे शाळेचे जे मित्र आहेत आमचे दहावी ब, आम्हाला सगळ्यांना एकदम प्राऊड फील होतं की आज आमचा मित्र एवढ्या याच्यामध्ये गेला. पण जेव्हा मी त्यांना पहिल्यांदा भेटले, म्हणजे त्यांना पहिल्यांदा भेटले आणि त्यांचं ते भाषण ऐकलं, तेव्हा मला आश्चर्य वाटलं की हाच तो दत्ताभाऊ का, की तोंडी परीक्षेच्या वेळेस त्याचा पॅराग्राफ पाठ होत नव्हता, तोंडी परीक्षेच्या वेळेस त्याचा पॅराग्राफ पाठ होत नव्हता, आज एवढे धडाधड भाषण करतोय. आणि खरंच दत्ताभाऊंनी खूप काही काम केले. जसं त्यांना अं, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी पाऊल टाकले तेव्हा त्यांनी इतक्या सुधारणा केल्या आहेत की त्यांच्या ऑफिसमध्ये सतत नाही म्हटलं तरी वीस तर वीस तास तरी लोकांची गर्दी असते. मतदान कार्ड असेल, आधार कार्ड असेल, कोणाचे कुठले एज्युकेशनचे प्रॉब्लेम असतील, को- कोणाला काही अडचणी असतील, तर त्या सगळ्या अडचणी दत्ताभाऊ या सोडत असतात. आणि दत्ताभाऊंविषयी आणखीन एक सांगायचं झालं तर अं, ते म्हणजे एवढे चोवीस तास काम करणारे व्यक्तिमत्व आहे, याचा आम्हाला खरंच अभिमान वाटतो. आज दत्ताभाऊंना म्हणजे आम्हा आम्हा सर्वांचीच अशी इच्छा आहे की आमच्या भागामध्ये भावी म्हणजे भावी नगरसेवक म्हणून आम्ही आमचा पूर्ण क्लास म्हणजे जवळजवळ आमच्या क्लासमेट मध्ये त्रेपन्न लोक होते, त्यातले तीन लोक नाही आहेत, पण जे पन्नास लोक आहेत म्हणजे प्र- पन्नास कुटुंबे, म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये साधारण नाही म्हटलं तरी एक सात आठ माणसं असतात. म्हणजे आज दत्ताभाऊंच्या मागे आम्ही मी आमच्या सगळ्या क्लासच्या वतीने सांगू शकते की तीनशे ते साडेतीनशे लोक आज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांनी असंच पुढे यश मिळावं अशी आम्हाला आशा आहे. Thank you Dattabhau.
माझं नाव भक्ती अंकित कोल्हे.
दत्त देवाभाऊंबद्दल बोलायचं झालं तर देवा देवाभाऊंनी लाडकी बहीण योजनेचा महिलांना लाभ देऊन खूप छान हे संसाराला जसं मोठा भाऊ हातभार लावतो तसं देवाभाऊंनी हातभार लावलेला आहे. आणि खरंच की भरपूर महिला आता दत्ताभाऊंच्या ऑफिसवर मी असते, भरपूर महिला अशा आहेत की ज्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतल्यानंतर खुशीने सांगायला येतात की आम्हाला हप्ता आला, हप्ता आला, तेव्हा आम्हाला पण खूप आनंद होतो आणि खूप छान योजना आहे ती.
भाऊंचं काय, दत्ता भाऊंचं काम कसं आहे?
दत्ताभाऊंचं काम तर खूप मस्त आहे. दत्ताभाऊंच्या ऑफिसवर खूप म्हणजे पूर्ण वेळ गर्दीच असते. प्रत्येक वोटिंग कार्ड, मतदान, आधार कार्ड, सगळ्या सगळं काम आपल्या ऑफिसला होतात. आणि बाकीच्या योजना पण एक वीस ते पंचवीस योजना आपल्या ऑफिसला आहेत, त्याचे सुद्धा आम्ही स्वतः फॉर्म भरून देतो. स्वतः दत्ताभाऊ लक्ष घालतात की ह्या या ही व्यक्ती आलती, ही व्यक्तीचं काम झालंय का नाही आपल्या ऑफिसमधनं, काय प्रॉब्लेम आलाय, ते स्वतः तिथं आवर्जून लक्ष देऊन मदत करतात लोकांना.
आगामी काळामध्ये भाऊच्या पाठीशी थांबणार का दत्ता भाऊच्या?
हो, नक्कीच दत्ताभाऊंना नगरसेवक करणारच आहे आम्ही, त्यात काही वादच नाही. दत्ताभाऊंना ह्या वर्षी आम्ही नगरसेवक करणारच आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.